अरे बापरे. चालू. चला पंच.
ए, बोलला का कोणी? राहू दे, दोघं.
पण चांगले प्रयत्न करतोय आणि ना आपले पावलं तेवढीच, त्यामुळे पण मडके फोड स्पर्धा. चांगले प्रयत्न आहेत, पाहूया. आणि मडका फोडणार. चांगले प्रयत्न आहेत. आणि अरे बाप, एवढा जवळ. चला. वा वा, चांगले प्रयत्न आहेत. मस्तच. हा, आणि एकदाचा मडका फुटला. वा, स्पर्धक अनुप मडके फोडण्याचा चांगले प्रयत्न आहेत आणि फोडणार. पहिला स्पर्धक आहे की जो मडक्याच्या जवळ गेलेला होता. मडका फुटण्याच्या प्रयत्नामध्ये चांगले प्रयत्न आहे आणि फुटणार. फोड. आणि काही पावलं पुढे असते स्पर्धक तर. श्री स्पर्धक मडके फोड स्पर्धा. प्रयत्न चालू आहे आणि थोडक्यात उरला. हा, प्रयत्न चांगले होते. झाले. आणि अपेक्षा आहे मडका फोडणार. नेहमीचा सरावाचा हा मैदान. लहानपणापासून प्रयत्न
ए संदेश, फिरवायचे, फिरवायचे, फिरवून सरळ करायचे उभी.
हा, स्पर्धे सुरुवात. मडके फोड खुला गट. खऱ्या अर्थानं स्पर्धे सुरुवात होत आहे आणि नक्कीच
ए सरळ कर.
पंचांशी ठेवा. उद्या सत्यनारायण पूजा आहे आपल्या चावडीमध्ये, त्यामुळे सर्वांनी दर्शन घेऊन आपण पुढच्या उद्याच्या तयारीमध्ये लागायचं आहे. त्याच्यामुळं उद्या यजमान संदेश पाडावे हे मडके फोडण्यासाठी तयार झाले आणि
वरती.
बस मडक्याच्या पुढे गेलेत, बाहेर मडक्याच्या पुढे गेलेत. हा, धन्यवाद.
तिकडे कुठे?
आणि बस उद्याची तयारी करण्याची आतापासून तयार.
तिथे उभा राहा ना आणि
दर्शक घाबरले आणि मडका फोडण्यासाठी चांगले प्रयत्न. आणि त्यांना माहिती आहे माईक जवळ बसल्याशिवाय पर्याय नाहीये. काही चांगले प्रयत्न आहेत. कृपया बाजूला कोणी बोलू नका. होय, मासे बिसे नंतर खाऊ. साई आपल्या घरी निघत होता पण थांबला. हा आयुष मडके फोडा तयार. आणि मला वाटतं बराचसा अनुभव घेतलेला आहे आणि पावलं सुद्धा मी मोजलेले आहे त्यांनी. आणि चांगले प्रयत्न त्यांचे. बहुतेक मडका फुटेल. आणि पंचांना माझी विनंती आहे संयोजकांना की मडका तयार ठेवा. त्यामुळं मडका फुटला आणि फुटला.
चौदा दिलीपदा बरोबर 14 पावलं. हा <laughs> मोजत गेले. ठीक आहे. अथर्व चांगले प्रयत्न आहे. तुम्ही काय बोलता? आणि यांचे प्रयत्न तर चांगले आहेत. आणि हा मडका फुटणार अशी अपेक्षा आहे आणि चांगली प्रयत्न आहेत, छान. आणि फुटला! अथर्व मडका फुटलेला आहे. अथर्व यांनी मडका फोडलेला आहे आणि दिलीपदा मडका फोडण्यासाठी तयार. हा हाडफोड. आणि जसं काय मडक्याचं आणि याचं जुनं नातं असं चाललंय. हा. आणि मडका फुटणार असे प्रयत्न आहेत आणि म्हणूनच अरे बापरे, बोललो तो प्रतीकचा आणि मडक्याचं काही जुनं नातं आहे की काय?
प्रतीक, हे घे.
असे प्रयत्न होते. मडके फोड आणि शरीर काय कळत नाही यांचं, अनेक हसायचं नाही. आणि एक लक्षात घ्या, आजूबाजूला कोणी हसू नका. सुजय अध्यक्ष मडके फोडण्यासाठी चाललेले आहेत आणि त्यांचा देखील बराचसा जुना अनुभव आहे. त्यांचा अनुभव म्हटलं तर आणि बाद.
तू उठ पुढे.
तुम्हाला खरं सांगतो, आम्ही लहान असताना दिसतंय म्हणून चालले व्यवस्थित मडक्याकडे आणि असं वाटतं की अरे बापरे,
दोन पाऊल पुढे पाहिजे होते.
आनंद पाटील मडका फोडण्यासाठी तयार. त्यांनी चप्पल वगैरे बाजूला ठेवलेली आहे, कारण वाटलं बरोबर पाऊल वगैरे पडली पाहिजे. आणि मी म्हटल्याप्रमाणे आमची वयस्कर मंडळी, मार्गदर्शक मंडळी नेहमीच सराव असल्यामुळं अगदी मडक्याजवळ जात आहेत आणि मडका फोडणार.
सकाळ सकाळ मुंबईतनं मडकाच घेऊन आला तो. आणि पावला मोजून मोजून पंचगिरी केलाय बाबा, फुटणार बहुतेक तो. आणि मडका फोडला.
ठक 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 ठक.
नाही.
फुटला हो, अहो फुटला. मडका फोडण्यासाठी चाललेली आहे. रोजचं मैदान खेळण्याचं आणि अरे थोडक्यासाठी चुकलेली आहे.
एक पाऊल, एक पाऊल.
मस्त, गुड ट्राय, गुड ट्राय.
अरे एक पाऊल आहे सिस्टर.
उत्तम पद्धतीने चाल पाहूया. दोन पावलं पुढं जायला हवी ती. गुड ट्राय आहे आणि पाटेकर चाललेले आहेत. छान प्रयत्न. वा, अनन्या मडकं फोडणार. अरे सावधतेने चाललेले आहेत. तनुजा गागरू, पावलांचा अंदाज. अरे थोडक्यासाठी चुकली रे, चुकली. पेरू, good luck, good luck, good luck पेरू. तुला चान्स आहे म्हणजे बाकीच्यांना पण होतं. थोडक्यासाठी मडकं वाचलं आणि पेरूलाही सुवर्ण संधी. पाहूया.
पेरू किती आहे?
आता पेरू मडकं फोडते की बाकीच्यांना चान्स देते? चला, पुढील स्पर्धक तयार राहा. मडकं राहिलं तर
नाही. बरोबर सर.
आडवा नाही मारायचा, उभा. मडक्याचे एक गाव चार तुकडे झाले पाहिजे. आवाज घेते माईकचा. तनुचा उत्कृष्ट प्रयत्न होता म्हणून पेरूला संधी मिळाली. चला पटापट पटापट, अजून इथून स्पर्धक बाकी आहेत. शाबास.
आणि बारा मारा गेले का?
बघूया आता काय होतंय. तनुचा चान्स चुकला, पेरूचा चान्स चुकला आणि आता कसं काय होणार? छान होणार, सुंदर होणार. बघा आता मडकं फुटणार. बाकीच्यांना काही चान्स मिळतोय की नाही?
आणि स्पर्धक बाद. चला पुढील स्पर्धक. चला पटापट पटापट. शेवट स्पर्धक चाललेला आहे मडक्याच्या दिशेने. पुढे चान्स मिळतोय की नाही मिळतोय कळतंय. चला पटापट. छान, सुंदर, चांगला प्रयत्न. आणि एक पाऊल पुढे ठेवला असतं तर मडकं गेलं असतं. चला, पण पुढच्याना चान्स आहे. चला महिला मंडळ, कोण उठतंय? चांगल्या पद्धतीने निघालेले आहेत. रोजचा अनुभव आणि उत्कृष्ट अशी. शाबास, मडका फुटला. चला पूनमताई, चान्स आहे.
थोडंसं राईट.
हात दोन एक मस्त पद्धतीने निघालेले आहेत. धारदार शस्त्र हातात पकडलेलं आहे मडक्यासाठी. पावलं मोजत मोजत अनुभव घेतलेला आहे बराचसा. चला, वरात घरात पोचलेली आहे आणि आता मडकं एक पावलासाठी चुकलेला आहे.
एकच पाऊल पुढे पाहिजे होता.
चला पुढील स्पर्धक.
काठी बाहेर.
विजयताई उठताय का? धीमी चाल, मडक्याच्या दिशेने आगे कूच. आणि आता दुसऱ्याला चान्स मिळतोय की नाही मिळतोय समजत नाही. आणि हा घातलेला आहे. एक झोपटा. चला, चान्स मिळतोय की नाही कोणाला? चला, मनीषाताईंचा छानसा प्रयत्न. आणि चला पटापट. मनीषाताईंनी प्रयत्न करतायत आणि मनीषाताईंनी एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा प्रयत्न केला. असू द्या. चला पुढील मडक्याच्या दिशेने आगे कूच. हस्ती हस्ती.
असं नाही म्हणायचं. त्यांचा रोजचा सवाल, रोजचा सराव आहे या अंगण्याचा. रोज दोन वेळेला प्रवास असतो याच मार्गाने त्यांचा. आज एक गाव दोन तुकडे करा. शेवटचं मडकं, सुवर्ण संधी. काय होते? अरे, थोडक्यासाठी अंदाज चुकला.
एक पाऊल पाहिजे होता.
एक पाऊल फक्त पुढं पाहिजे होता.
अध्यक्षा.
तयार निघालेले आहेत मडक्याच्या दिशेने. सुंदर. आणि अशा पद्धतीने मडका फुटलेला आहे. आणि बाकीच्या स्पर्धकांना आता मडक्याचा एक भाग पण नाही उरला हो फोडायला.
चला, हे कसा तुकडे करतो? ए, आता हे ना, भरा, भरा.
आणि अशा पद्धतीने मडका फोड स्पर्धा इथेच संपलेली आहे.